नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube channel. बघा, अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंच्या मला खूप कमेंट आल्या. त्या कमेंटवरून मी तुम्हाला आज एक महत्त्वपूर्ण माहिती सांगणार आहे. अंगणवाडी सेविका मदतनीसांना ₹2000 हे भेटलेले नाहीत अशी माहिती मला सेविकेंच्या कमेंटवरून कळालेली आहे. तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छिते की आमचा जो प्रकल्प आहे नागरी सोलापूर पश्चिम जो आमचा प्रकल्प आहे, या प्रकल्पामध्ये तर आम्हाला भाऊबीज म्हणून ₹2000 ही दिवाळीपूर्वीच आम्हाला भेटलेली आहे. परंतु काही अंगणवाडी सेविकाताईंनी, मदतनीस ताईंनी कमेंट करून कळवलेलं आहे की आम्हाला अजूनही भाऊबीज जमा झालेली नाही. तर त्या संदर्भात आपण एक महत्त्वाची माहिती इथं समोर घेणार आहोत. तर ती माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा ताईंनो, हा GR बघा, तुम्हाला महाराष्ट्र शासनाचा हा GR दिसत आहे. हा GR दिवाळीपूर्वीच म्हणजे ऑक्टोबर महिना सुरू होण्यापूर्वीच 25 सप्टेंबरला हा GR काढलेला. स्वतः आदिती तटकरे जे महिला व बालविकास मंत्री आहेत या स्वतः म्हटलेले आहे की दिवाळीपूर्वीच अंगणवाडी सेविकांना, मदतनीसांना भाऊबीज ही रक्कम त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आम्हाला जवळपास आमच्या प्रकल्पाची भाऊबीज ही आम्हाला 18 ते 19 या 2 दिवसामध्ये जमा झालेली आहे. ज्या ताईंना जमा झालेली आहे त्यांनी देखील कमेंट, आपला प्रकल्प किंवा आपला जिल्हा कमेंट करून कळवा, कारण की भरपूर अशा अंगणवाडी सेविका आहेत, मदतनीस आहेत, त्यांनाही भाऊबीज भेटलेली नाही आहे. तर ताईंनो, हा GR बघा, खूप महत्त्वपूर्ण हा GR आहे. GRची दिनांक तुम्ही बघू शकता, दिनांक बघा तुम्ही 25 सप्टेंबर, म्हणजे जवळपास आज हा GR निघून एक महिना आणि आज 28 तारीख आहे, एक महिनावर 3 दिवस झालेले आहेत, तरी देखील अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंच्या खात्यामध्ये भाऊबीज जमा झालेली नाही. त्यामुळे सेविका मदतनीस या नाराज झालेल्या आहेत. एक तरी ऑक्टोबर 2024 पासून अंगणवाडी सेविका मदतनीसांना प्रोत्साहन भत्ता म्हणून रक्कम मंजूर करण्यात आली. ती अगदी बोटावर मोजण्या इतक्या अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या खात्यावर जमा झाली. डिसेंबर 2024पर्यंतची प्रोत्साहन भत्ता हा जमा झालेला आहे. काही ठिकाणी हा अंशतः जमा झालेला आहे, काही ठिकाणी तर अगदी एकाही महिन्यात जमा झालेला नाही. 3 महिन्याचा प्रोत्साहन भत्ता काही फक्त थोड्याच बोटावर मोजण्या एवढ्याच अंगणवाडी सेविका मदतनीसांना जमा झालेला आहे. मला देखील ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर या 3 महिन्याचा प्रोत्साहन भत्ता जमा झालेला आहे. त्याच्यानंतर मात्र कोणत्याही प्रकारचा भत्ता जमा झालेला नाही आहे. तुम्हाला जर हा जमा झाला असेल तर कमेंट करून कळवा, कारण की ताईंनो आपण संपूर्ण महाराष्ट्रभर पसरलेलो आहोत. आपण सेविका मदतनीसांचे आपले एक ग्रुप आहे आणि या चॅनलच्या माध्यमातून भरपूर अंगणवाडी सेविका ताईंना, मदतनीस ताईंना ती माहिती मिळते. म्हणून तुम्ही कमेंट करा, तुमचा जिल्हा कमेंट करा.
एका मुलाखतीमध्ये स्वतः आदिती तटकरे, ज्या आपल्या महिला व बालविकास मंत्री आहेत, या म्हटले आहे की अंगणवाडी सेविकांना, मदतनीस ताईंना दिवाळीपूर्वीच त्यांची जी रक्कम आहे भाऊबीजची ती 2000 रुपये भेटणार आहे. एक तर अंगणवाडी सेविका मदतनीसांना अगदी तुटपुंजे भाऊबीज दिली जाते, 2000मध्ये काहीसुद्धा होत नाही आहे. अंगणवाडी सेविका मदतनीस कमी मानधनामध्ये काम करतात, त्यांना पूर्ण महिन्याचं मानधन भाऊबीज म्हणून दिवाळी बोनस द्यायला हवे अशी मागणी देखील यावेळेस संघटनेने केलेली आहे. बघू त्याला कितीपर्यंत प्रतिसाद मिळतोय ते. परंतु दिवाळी उलटून बघा, GR बघा कधी आलेला आहे, 25 सप्टेंबरला आलेला आहे आणि दिवाळी उलटून झाली तरी देखील अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या खात्यामध्ये जी भाऊबीज आहे ती जमा झालेली नाही आहे. हे जे परिपत्रक आहे, हा जो GR आहे, या GRनुसार बघा एकूण रक्कम बघा 40 कोटी 61 लाख 30 हजार रुपये एवढा निधी अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंसाठी मंजूर करण्यात आला होता. मग ही रक्कम गेली कुठे? काही अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंना प्रोत्साहन भत्ता भेटलेला आहे, त्यांना भाऊबीजसुद्धा भेटलेला आहे, परंतु माझ्या काही ताई अशा आहेत की ज्यांना अजून काहीच भेटलेलं नाही, त्यांना प्रोत्साहन भत्ताही नाही आणि दिवाळी भाऊबीजही नाही. मग अशा अंगणवाडी सेविका ताईंनी, मदतनीस ताईंनी काय करायचं असा प्रश्न देखील आपल्यासमोर आहे. त्यामुळे आपण सर्वांनी एकजूट व्हायला हवे, आपण एकी करून आपल्या सर्व मागण्या मान्य करून घ्यायला हवे. इतर कोणत्याही मागण्या मुद्दे न मांडता फक्त आपली एकच मागणी ठेवायला हवी, आम्हाला वेतन श्रेणीमध्ये घ्या. ताईंनो, एकदा जर आपण वेतन श्रेणीमध्ये सामील झालो की आपल्याला नंतर कोणत्याही प्रकारचा मोर्चा काढण्याची किंवा कोणतीही मागणी करण्याची आवश्यकता राहणार नाही असं मला तरी वाटते. कारण की वेतन श्रेणी जर आपल्याला लागू झाली तर आपल्या सर्व मागण्या या आपोआप मान्य होणार आहेत. पण आपल्या मागण्याच एवढ्या जास्त असतात की त्याच्यामध्ये आपली वेतन श्रेणीची मागणी कुठेतरी मागं हरवून राहते. तर आपल्याला वेतन श्रेणीमध्ये सामावून घ्यायसाठी आपण जे हिवाळी अधिवेशन सुरू होणार आहे त्या हिवाळी अधिवेशनाच्या अगोदर संघटनेसोबत एकदा आपण लढण्यास पुन्हा एकदा तयार होणार आहोत. परंतु त्याच्या अगोदर अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंना प्रोत्साहन भत्ता हा जमा होत आहे, तो अगदी तुटपुंजा अंगणवाडी तुटपुंजा तर जमा होतच आहे, कारण की जास्त काम करून देखील प्रोत्साहन भत्ता कमीच जमा होत आहे. पूर्णच्या पूर्ण 2000 सेविकेंना, 1000 मदतनीसांना जमा होत नाही, 700, 800 ते 900 एवढाच प्रोत्साहन भत्ता हा जमा होत आहे. आणि अजून एक गोष्ट की अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंची लिस्ट आलेली, ऑक्टोबर 2024ची लिस्ट आलेली, त्याच्यामध्ये त्यांना किती मार्क पडले हे देखील कळालेले की, परंतु एका वर्षानंतर अंगणवाडी सेविका मदतनीसांना कळालं की हे आपलं चुकलं म्हणून आपल्याला एवढे कमी मार्क पडले. प्रोत्साहन भत्ता हा लागू केला आहे, परंतु प्रत्येक महिन्याची जी लिस्ट यावी कुणाला किती मार्क पडले हे प्रत्येक महिन्याची लिस्ट आली तर अंगणवाडी सेविका मदतनीस त्याच्यामध्ये नक्कीच सुधारणा करतील. आपली चूक कोठे झाली हे शोधण्यात अगदी एक वर्ष सेविकेंचं वाया गेलं आणि त्यांची रक्कमसुद्धा तिथं कट झाली. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे ताईंनो. आपण नक्कीच हिवाळी अधिवेशनामध्ये आपली एकच मागणी ठेवणार आहोत वेतन श्रेणीमध्ये सामावून घेण्यासाठी. आणि हा व्हिडिओ देखील खूप महत्त्वपूर्ण आहे. आणि तुम्हाला देखील तुमच्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या शहरामध्ये किंवा तुमच्या गावामध्ये भाऊबीज जमा झाले असेल तर कमेंट करून कळवा, कारण की भरपूर अंगणवाडी सेविका ताईंनी, मदतनीस ताईंनी कमेंट करून कळवलेलं आहे की त्यांना भाऊबीज जमा झालेली नाही आहे. प्रोत्साहन भत्त्याचा तर पत्ताच नाही आहे, परंतु भाऊबीज देखील जमा झालेली नाही. त्यामुळे अंगणवाडी सेविका मदतनीस या नाराज झालेल्या आहे. सेविका मदतनीस ताईंसाठी निधी हा मंजूर केलेला, हा निधी गेला कुठे हे देखील पाहणे तितकेच महत्त्वाचे ठरणार आहे. तसेच हा व्हिडिओ देखील खूप महत्त्वपूर्ण आहे ताईंनो. आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलवरती आपल्याला फक्त अंगणवाडी संदर्भात योग्य आणि खात्रीशीर माहिती भेटते, त्यामुळे तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना या महाराष्ट्र यांनी म्हटलेले की अंगणवाडी सेविका मदतनीस यांना भाऊबीज तात्काळ अदा करण्यात यावी आणि त्या अनुषंगाने आवश्यक ती कार्यवाही करावी असं म्हटण्यात आलं होतं, परंतु अजून काही ती कार्यवाही काही ठिकाणी झालेली नाही आहे असं कमेंटवरून तरी कळत आहे. त्यामुळे जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. अजूनही तुमच्या काही अडचणी किंवा समस्या असेल तर कमेंट करून कळवा. धन्यवाद.